नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय आहे बालभारती मराठी आणि यामधला सोळावा धडा आहे कोळीण. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. स्वाध्यायामध्ये तुम्हाला ही अशा प्रकारची आकृती दिलेली आहे आणि यामध्ये विचारलेलं आहे कोळीणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. तर ही जी आकृती दिलेली आहे ही आपल्याला पूर्ण करायची. तर चला मी याचे पॉइंट्स लिहिते. पहिला, दूर डोंगराकडे गाडी वळवली. दुसरं, पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. तिसरं आहे, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. त्यानंतर छायाचित्रासाठी साधन सामग्री घेऊन गेले. पुढे सुकलेले गवत बाजूला सारले आणि सहावं, एका दगडावरती स्तब्ध बसले. या सर्व कृती लेखक लेखकाने कोळीणीचे छायाचित्र घेण्यासाठी केलेल्या आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा, असे का घडले ते लिहा. यामध्ये अ, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. असे का घडले याचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. उत्तर बघा, लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ त्यांनी खूण केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. प्रश्न आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर, लेखकांना रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात ते गुंग झाले, म्हणून त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला.
प्रश्न ई, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. आणि उत्तर, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते, परंतु कोळिणीने इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले, म्हणून लेखकांनी उघडलेले दार सोडून दिले. प्रश्न ई, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता येत नसते, म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे स्वाध्यायाचे इतर कोणत्या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. प्रश्न तिसरा, खालील घटनांचे परिणाम लिहा. यामध्ये घटना दिलेल्या आहेत. लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. पुढे पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. ई, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. आणि पुढचा ई आहे कोळिणीला सोबकच्या पालवांचा आवाज आला. तर इथे आहे याचं उत्तर. पहिल्याचा परिणाम काय आहे बघा. घरट्याचे दार किंचित उघडले आणि लेखकास भेगेतून लेखक ना लेखक भेगेतून आत पाहता आले. आ, पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला, तर याचा परिणाम काय, जमीन थोडी ओलसर झाली. ई, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे, कोळिणीचा मृत्यूच. कोळिणीला सोबकच्या पावलांचा आवाज झाला, ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. पुढचा चौथा प्रश्न, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. तर बघा, कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये अशी आकृती दिलेली आहे आणि मुद्दे दिलेले आहेत. घरट्याचे ठिकाण, घरट्याचे दार, दाराला दिलेली उपमा, दाराची विशेष रचना आणि घरट्याचे महत्त्व. तर चला विद्यार्थ्यांनो, यानुसार आपण उत्तर लिहिणार आहोत. बघा, पहिल्यांदा कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये, तर त्यामध्ये पहिला मुद्दा दिलेला आहे घरट्याचे ठिकाण. कोळिणीच्या घरट्याचे ठिकाण हे डोंगर माथ्यावर असते, ते जवळजवळ एक फूट खोलवर असते.
त्यानंतर घरट्याचे दार. कोळिणीच्या घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. दाराला दिलेली उपमा. बाटलीच्या बुचाची उपमा दाराला दिलेली आहे. दाराची विशेष रचना. कोळिणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही. ते बाहेरून कोळिणीला उघडता येत नाही. घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की ती त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून ते घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ठीक आहे, तर चला आपण अशा पद्धतीने हे उत्तर पूर्ण केलेलं आहे. आता प्रश्न पुढचा पाचवा. तुम्हाला पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत, ती खालील चौकटीत लिहा. ओके, तर सुगरण पक्ष्याचं घरटं असतं, सापाचं वारूळ, वाघाची गुहा, गाईचा गोठा आणि घोड्यांचा तबेला. पुढचा विभाग आहे खेळूया शब्दांशी. चला यामध्ये काय दिलेलं आहे बघा. खालील वाक्यप्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. तर इथे पहिला अ दिलेला आहे प्रतीक्षा करणे आणि त्यासाठी पर्याय दिलेले आहेत वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. तर यातला बरोबर याचा अर्थ कोणता येतो? वाट बघणे. मग इथं आपण काय लिहिलेलं आहे? वाट बघणे. आ पारखा होणे, त्यासाठी वंचित होणे, दुरून बघणे आणि दुस्वास करणे. तर यातलं बरोबर अर्थ आहे पारखा होणे म्हणजे वंचित होणे. इथं आपण लिहिलं वंचित होणे. ई पारध होणे म्हणजेच भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे आणि शिकार होणे. तर यातलं बरोबर जे आहे ते आहे शिकार होणे. मग इथं आपण लिहिलं शिकार होणे. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा. Thank you.